नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज बघा यांचा सुट्टीचा दिवस आणि पाऊससुद्धा आहे ना अगदी धोधो असा पडत होता. घरभर अक्षरशः आहे ना कपडे वाळत घातलेले होते, कारण कपडेसुद्धा आहे ना अगदी पटकन असे वाळलेच जात नव्हते. आणि यांचा सुट्टीचा दिवस असला ना की मला आतून मोठं टेन्शन असतं की यांना वेगळं काय बनवायचं. आणि त्यातून आहे ना त्यांनी मला चॅलेंज केलं की असं काय पटकन आणि लगोलग तू बनवू शकतेस, तर त्यामध्ये ना मैदा, बेसन किंवा आहे ना गव्हाचं पीठ न वापरता पटकन काय बनवू शकतेस. आणि आहे ना त्यांनी मला टायमिंगसुद्धा सांगितला की ह्या या टायमिंगमध्येच तू पदार्थ मला तो बनवून द्यायचा आहेस. मी सुद्धा ना त्यांचं चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि पटकन रेसिपी बनवायला सुरुवात केली. तर किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यानंतर थोडासा विचार केला की यांच्यासाठी पटकन आणि लगोलग काय बनवू शकते. तर मग एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये ना एक चमचा मी तेल घालून घेतले. तेलावरती आहे ना छान असं फुलेपर्यंत एक चमचा जिरं घालून घेतलेले. जिरंसुद्धा आहे ना छान असं फुललं पाहिजे, त्याचा आरोमा आहे ना छान असा उतरला जातो. आता यामध्ये ना एक कप मी बारीक रवा घातलेला आहे. तुमच्याकडं बारीक असेल तर बारीक घाला, बारीक नसेल तर मोठा असेल ना तरीसुद्धा चालेल. आणि हा रवासुद्धा आहे ना आपल्याला छान असा खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की उत्तप्पा बनवते का काय, तर अजिबात नाही. रवा वापरून जेमतेम आपण उत्तप्पा किंवा एखादा वेगळा पदार्थ बनवू शकतो, पण आज आहे ना त्याहून थोडासा वेगळा विचार करून मी हा ही रेसिपी बनवलेली आहे. आणि बघू शकताय अगदी मंद हीटवर आहे ना हा रवा छान खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि यामध्ये ना लगोलग आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर इथं मी ज्या कपानी रवा घातला होता ना त्याच कपानी बघा दीड ते दीड कप पाणी घातलेलं आहे. आणि रवा जो आहे ना तो पाणी लवकर ॲब्झॉर्ब करून घेतो आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाहीये, अगदी लो हीटवरच ही सगळी प्रोसेस चालली आहे माझी. आता रव्याने छान असं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं की यामध्ये ना एक सिक्रेट मसाला घालते. तर तो म्हणजे ना मी इथं फ्रँकी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडं जर पेरी पेरी मसाला असेल किंवा चाट मसाला असेल ना तो सुद्धा घालू शकता. आणि पेरी पेरी मसाला आहे ना मी इथं बघा दीड चमचा घालून घेतलाय. याने आहे ना या पदार्थाची आहे ना टेस्ट खूप भारी लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हा सगळा मसाला आहे ना ह्या रव्यामध्ये ना चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं तुम्हाला जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल ना तर काळजी करू नका, यामध्ये आपल्याला परत काही मसाले आणि परत काही वस्तूसुद्धा ॲड करायच्या आहेत. आता इथं बघा मसाला चांगला मिक्स करून घेतला की एका साईडला आहे ना मी बटाटे उकडून घेतले होते आणि त्याची आहे ना सालं काढून घ्यायची. तर इथं ना मी एक वाटी बारीक रव्यासाठी ना दोन छोटे छोटे बटाट्यांचा वापर केलेला आहे आणि बटाटा ना छान असा सोलून घेतला की आपल्याला ना हा बटाटा डायरेक्ट जो आपला रवा होता ना तर हा रव्याचं जे टेम्परेचर आहे ना अगदी थंड केला नव्हता बरं, हा अगदी कोमट होता हा रवा. आणि यामध्ये ना हे दोन बटाटे आहेत ना छान असे किसून घालायचेत. तर तुम्ही आहे ना मॅशरने मॅश करून सुद्धा घालू शकता, पण असं किसनीने ना किसून घातला ना तर तो अगदी एकसारखा असा किसला जातो, यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाहीत. आणि इथं बघा मी बटाटा खिसून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या राज्यातून बघताय. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आहे ना हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करू शकता. आता इथं बघा इथं मी बटाटा खिसून झाल्यानंतर यामध्ये ना एक ते दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना काय होतं ना मस्त कुरकुरीत आणि जास्त वेळ खुसखुशीत हा पदार्थ राहतो आणि तांदळाच्या पिठामुळे ना थोडीशी बाइंडिंगसुद्धा येते. आणि हे पीठ माझं आहे ना अगदीच बघा घट्टसर किंवा अगदीच पातळसर झालं नव्हतं, जसं आपला चपातीचा गोळा असतो ना तसं मस्त मौसूद हे पीठ मी मळून घेतलं हाताने. आणि जितकं हाताने आहे ना छान असं मळून घ्याल ना तितकंच त्याला आहे ना चिकटपणा खूप भारी येतो. आणि यामध्ये जसं या आपण बटाटा वापरलाय त्याच्यामुळे ना मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा होतो. आता बघा छान असं मळून घेतलेलं आहे आणि हाताला मी अजिबात तेल वगैरे लावून घेतलेलं नाहीये, हात स्वच्छ धुवून घेतला आणि यातला आहे ना एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि गोळ्याला आहे ना अजिबात बघा छान असं हाताने मळून घेतला ना हातावर की अजिबात चिरा वगैरे जात नाहीत. आणि लिंबापेक्षा छोट थोडासा छोटा घेतलाय बरं हा गोळा, अगदीच मोठा घेतलेला नाहीये. आणि इथे तर हातावर आहे ना थोडासा फ्लॅट करून घ्यायचा आणि जी करंगळी असते ना आपली, त्या करंगळीने ना बरोबर मधोमध याला होल करून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणाल की हे तर झाले मेंदू वडे, तर मेंदू वड्यापेक्षा ना मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतो आणि शिवाय ना आठ ते पंधरा दिवस आहे ना छान टिकतो सुद्धा, अजिबात याला बुरशी लागत नाही किंवा खराब सुद्धा होत नाही. आणि तसंही आहे ना मी हे थोडंसं जास्त बनवायचा विचार होता माझा, कारण मुलांना सुद्धा आहे ना मधल्या आदल्या वेळेमध्ये द्यायला सुद्धा अगदी बरं पडतं. पण खरं तर आहे ना माझ्याकडं साहित्यसुद्धा कमीच होतं आणि आम्ही दोघं होतो तरीसुद्धा आहे ना एका कपामध्ये दोघांचं सुद्धा आहे ना मस्त पोट भरलं बरं का. आणि मुलांसाठी आहे ना मी परत थोडंसं बनवलं, इतके मस्त झाले आणि त्याचा सुगंधसुद्धा आहे ना खूप भारी झाला. आता इथं बघा हे सगळे ना छोटे छोटे मेंदू वडे मी बनवून घेतलेले आहेत आणि कडकडीत तेलामध्ये ना छान असे फ्राय करून घ्यायचेत. तर करायला अतिशय सोपी आहे ही रेसिपी आणि शिवाय ना बघा अजिबात आहे ना जास्त थापत बसायची गरज नाहीये किंवा जास्त मळत बसायची सुद्धा गरज नाहीये. लगोलग करायचा आणि लगोलग तळून घ्यायचा. आणि तळत असताना सुद्धा बघा अगदी तेलामध्ये फुटत नाहीये किंवा विरघळत नाहीये. मस्त असा हा मिनी मेंदूवडा करून तयार झालेला आहे. आणि हा मिनी मेंदूवडा आहे ना कारभाऱ्यांना इतका आवडला की त्यांनी मला सांगितलं पुढच्या सुट्टीला सुद्धा आहे ना असंच काहीतरी वेगळं बनव. तर मी सुद्धा म्हटलं की ठीक आहे, कारण तुम्ही घरी असल्यानंतर वेगळं काहीतरी बनवावंच लागतं मला सुद्धा, त्याच्यामुळे ना माझ्यासुद्धा मेंदूची कसरत होत असते. तर इथं बघा छान असं आहे ना हलका गोल्डन रंग येईपर्यंत याला तळून घेतलेले आणि तुम्ही आवाज याचा ऐकू शकताय, मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर इथं हे छान असं तळून घेते आणि ना तुम्हाला एक टिप सांगते इथं. तर बघा हे मेंदू वडे तळत असताना यामध्ये अजिबात तेल तेलकट झालेलं नाहीये. तर का, तर त्यासाठी ना इथे एक टीप आहे. ती टीप काय आहे, तर कुठलाही पदार्थ आहे ना ज्यावेळेस आपण तळणीचा बनवत असतो तर त्यावेळेस आहे ना अगदी लो हीटवर आहे ना तळायचा नसतो, त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये तेल राहतं आणि तो पदार्थ जास्त तेलकट होतो. तर ही टीप आहे ना खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा बरं का. आता इथे काय ना आपल्याला चटणी बनवायची, तर त्यासाठी ना इथं मी बघा सेम क्वांटिटीमध्ये पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली, यामध्ये एक हिरवी मिरची, डाळवं आणि थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे. थोडासा आहे ना टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. टोमॅटोनी मस्त अशी चटपटीत अशी चव लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं ना मी जिऱ्याची पूड घातली होती, त्याच्यामुळे ना त्याचा सुवास आणि सुगंध खूप भारी येतो. आणि आहे ना इथं आपली लगोलग अशी चटणीसुद्धा करून तयार झालेली आहे. आणि एका साईडला बघू शकताय मेंदूवडे, मिनी मेंदूवडे फ्राय करायला ठेवले होते, ते सुद्धा आहे ना छान असे फ्राय झालेले आहेत. एकही आहे ना मिनी मेंदूवडा तेलामध्ये अजिबात फुटलेला नाहीये. आणि आहे ना तीन ते चार जणांसाठी ना हे मेंदूवडे एका कपामध्ये तरी करून तयार होतात. मस्त आणि खमंग रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा आहे ना या खायला, आणि नाहीच जमलं ना तर घरामध्ये करून बघा. तर आहे ना मी तुम्हाला आहे ना हा मिनी मेंदूवडा कसा झालाय तो सुद्धा दाखवणार आहे. आणि आणि व्हिडिओ हितापर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.